मित्रांनो, आज पुसेगावचं हिंद केसरी मैदान पार पडलं आणि आज आपल्याला सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह ज्याला म्हणून ओळखलं जातं असा आपला राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर पुसेगावच्या फायनलचा मानकरी ठरलाय. शुभम दादा, आपल्या पहिल्यांदा हार्दिक अभिनंदन.
अभिनंदन.
काय सांगाल, आजचा आनंद काय आहे?
आनंद तर आज भरपूर आहे, कारण की मथुरने आज या वयात पण हे काम करतोय. म्हणजे जेवढे टॉपचे नंदी होते सर्वांना लढत दिली आणि गाडी पण एक नंबर पाठीमध्ये होती.
हा
तर थोडे इकडे तिकडे असती तरी काहीतरी निकाल वेगळा असता आणि जे नंबर भेटले आम्हाला त्यामध्ये आम्ही खूप समाधानी आहे. आणि ज्या बैलाने आज आमची इज्जत राखली याच्यामुळे मथुरबद्दल आम्ही काय बोलूच शकत नाही आणि बोलायला शब्द पण नाही.
बरोबर.
अशी कारकीर्द त्याने घडवून ठेवली आहे.
हा, बावऱ्या, आता बावऱ्या पण त्याच्या सोबती होता, कसा पळाला आज बावऱ्या?
बावऱ्या पण अतिशय फॉर्ममध्ये आहे आणि बावऱ्या आणि मथुर एकदम म्हणजे आणि तिथे असं स्पीड लागला गाडीला फायनलला, कारण की भरपूर म्हणजे पब्लिक होती, पण तरी पण बावऱ्या कुठंच कमी नाही पडला आणि कुठे हल्ली नाही गाडी आणि स्वतःसारखी सरळ आणि जबरदस्त असा स्पीड लागला.
आणि एक वैशिष्ट्य म्हणजे आपल्या मथुरचं सगळ्यांना माहिती आहे की कधीही मालकाची मान न पडू देणारा नंदी म्हणजे मथुर. आज सुनील मोरे सरकारने पण पुकारलं की मालकाचा आनंद कधीही न गमावणारा नंदी म्हणजेच राहुलभाई पाटील यांचा मथुर. काय सांगाल, ते क्षण काय होते तुम्हाला आज?
क्षण म्हणजे मन भरून आला, कारण की एवढ्या मोठ्या मैदानात मथुर गेल्या वर्षी पण फायनलला राहिला होता आणि या वर्षी पण फायनलला राहिला. खूप आनंद आहे. आणि मथुरने असं म्हणजे जेव्हा जेव्हा मोठी मैदानं झाल्यात तेव्हा कधीच आमची मान खाली नाही केली, प्रत्येक मैदानामध्ये गुलाल घेतलाय आणि याच्यानंतरही असंच गुलाल घेत राहील मथुर.
शुभम दादा, तुम्ही मथुरची वेळोवेळी काळजी घेता, गौरवदादा असतील तो असतील, काय सांगशील म्हणजे मथुरचा तुमच्यावर तो आशीर्वाद आहे एक प्रकारचा, काय सांगशील?
100%, कारण की मथुरला आम्ही आमच्या मुलाप्रमाणे जपत आलो आणि याच्यानंतरही जपू. भरपूर सारी मथुरची काळजी घेतली आम्ही आणि आज जेव्हा जेव्हा आजारामध्ये असतोय तेव्हा तेव्हा पण आम्ही त्याचं भरपूर सारं म्हणजे काळजी करतो आणि नाही सांगावं एवढं आम्ही लक्ष देतोय आणि परत एकदा त्याच जोशात आणि त्याच उमेदीत आम्ही मैदानामध्ये उतरतो.
बरोबर. आणि दादांशी कॉल झाला असेल, दादांच्या काय भावना होत्या सेमी नंतर?
सेमीनंतर म्हणजे सर्वांचंच काय झालंय गोल्या गोष्टी, पण आज मथुरने करून दाखवलं आणि प्रेक्षकांना आणि चाहत्यांसाठी पण आणि विरोधकांसाठी पण, कारण की मथुर मथुर आहे, त्याची जागा कोणच नाही घेऊ शकत.
हा हा 100%. आणि विशेष म्हणजे आज दादा नव्हते पण मथुरचा प्रेक्षकांचा पब्लिकचा गराडा तो कायम, त्याचा जे फॅन फॉलोअर्स आहेत आज पण तू मैदानात पाहिलं असेल की त्याचे भरपूर फॅन फॉलोअर्स आहेत. अक्षरशः ज्यावेळी फायनल सेमी फायनल झाला त्यावेळी निम्म मैदान तिकडे गेलं होतं मथुरपाशी. काय सांगशील त्या क्षणाबद्दल?
कारण की मथुर असेल, दादा असेल, म्हणजे 1001 धावण म्हटल्यानंतर प्रेक्षक आणि फॅन फॅमिली यांचा आशीर्वाद आहे सर्वांचा आणि सर्व चाहता वर्ग म्हणजे भरपूर मोठा आहे. दादावरती प्रेम करतो, मथुर असेल, आमचा सर्जा असेल. आज सर्जा सुद्धा म्हणजे अपेक्षा नव्हती पण अपेक्षापेक्षा जास्त पळाला आणि ती गाडी आमची चांगली पळाली आणि आमची फॅन फॅमिली बोलल्यानंतर भरपूर अशी कट्टर आहे. आता तुम्हाला इंस्टावर किंवा युट्यूबवरती दिसतच असेल काय चालू आहे ते सध्या. आणि मथुरचे आणि दादाचे जेवढे फॅन आहेत तेवढे कट्टर आहेत, काही करायला तयार असतात.
जेव्हा जेव्हा असं वाटतं की काय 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 वाटतं की मथुर आता थांबेल थांबेल, पण तो थांबतच नाहीये, कंटिन्यू तो तुझ्या जिद्दीवर पळतोयच. कारण संभ्रम प्रत्येक जण घेतात, पण ज्यावेळी वाटतं त्यावेळी मथुर 100% गुलाल असतोच. काय सांगतील त्याबद्दल?
थांबल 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 तर त्याचा अंदाज अजून कोणाला लागला नाही आणि त्यांनी लागून पण दिला नाही. आणि त्याच्याबद्दल काय जेवढं बोलू तेवढं कमी आहे. बैल आजारामध्ये होता भरपूर साऱ्या पाऊस काळामध्ये, त्याच्यानंतर मैदानामध्ये बाहेर काढल्यावर तिसरा मैदान आहे. दोन मैदानात गुलाल झाला, एक मैदानात मार खाल्ला, पण अतिशय सुंदर असा मथुर पळतोय. आणि बिनजोड असेल, बिनजोडला पण त्याच तुफान वेगामध्ये पळतोय.
आणि सर्जा पण गट पास करतोय एवढ्या मोठ्या मैदानात, ते म्हणजे तू बघतोय म्हणजे आता एवढ्या मोठं मैदान, 1000 गाड्या, त्यात सर्जानं पण आज कमाल करून दाखवली थोडक्यात. समीर भाई पण आलेत, काय सांगशील सर्जाबद्दल, काय सांगशील?
सर्जाबद्दल काय, मागचा पण हिंदकेसरी वडकीचा मैदान एवढ्या मोठ्या मैदानामध्ये गट पास केला होता आणि सेमीला टॉपच्या सेमीमध्ये 2 नंबरला उतरला होता. यावेळी पण टॉपच्या सेमीमध्ये 3 नंबरला उतरला.
बरोबर हा.
याच्या पुढच्या मैदानात 100% सर्जा गुलाल दिसेल, कारण की त्याचा फॉर्म बघता खूपच करंट मध्ये दिसतोय सध्या.
नक्की. समीर भैया, आजचा काय आनंद आहे, आपला मथुर गुलाबात राहिलाय. बरोबर, पण तुमचं बैलावरचं प्रेम सगळं सांगून जातं प्रत्येक वेळी, कारण.